पंचायत समिती गण 6व्या फेरी अखेर कांगणे मंडोदरीबाई माधवराव 2128, ममता मुरलीधर मते 1890, वरीलपैकी एक नाही 80. कोरवाडी पंचायत समिती 6व्या फेरी अखेर पूजा संतोष ढोणे 1626, ढोणे पांडुरंग ज्ञानेश्वर 1892. वाघी धानोरा जिल्हा परिषद चौथ्या फेरी अखेर गणेश जगन्नाथ काजळे 6व्या फेरी अखेर गणेश जगन्नाथ काजळे 1036, रोहित नामदेव चव्हाण 3938, विश्वनाथ प्रभाकर राठोड 3195, वरील पैकी एक नाही 71. 6व्या फेरी अखेर वाघी धानोरा पंचायत समिती गण अंजना संतोष खताळ 430, अयोध्या किशोर किस्ते 2072, निर्मलाबाई ज्ञानेश्वर गायकवाड 1863, वरील पैकी एक नाही 43. भोसी पंचायत समिती 6व्या फेरी अखेर बाबाराव दशरथ टोंबरे 1462, भास्कर रावसाहेब टोंबरे 1814, दिलीप अशोक मागाडे 487, यशवंत भीमराव चव्हाण 19, विजय अण्णासाहेब टोंबरे 15, वरील पैकी एक नाही 35. सावंगी म्हाळसा जिल्हा परिषद गट 6व्या फेरी अखेर वनिता रामराव उबाळे 2210, डॉक्टर खिल्लारे नेहा राजकुमार 75, लता विजयकुमार वाकळे 3703, वर्षा रमेश वाकळे 75, सो कल्पना विलास वाकळे 156, वरील पैकी एक नाही 30. सावंगी म्हाळसा पंचायत समिती गण 6व्या फेरी अखेर ऋषभ आनंदराव खरात 1123, धम्मपाल भीमराव प्रधान 1647, प्रीतम मुकुंद वाकळे 301, वरील पैकी एक नाही 35. अंबरवाडी पंचायत समिती 6व्या फेरी अखेर आशामती राजाभाऊ घुगे 1860, भाग्यश्री अरुण घुगे 1211, वरील पैकी एक नाही 72. आडगाव बाजार जिल्हा परिषद गट 6व्या फेरी अखेर डॉक्टर देवराव गंगाराम कराळे 3846, माधव रंगनाथ घोगरे 1942, सखाराम सीताराम जवादे 33, गजानन भिवाजी कराळे 256, बळीराम रामदास नैताम 63, कल्पना मोतीराम बावळे 49, वरील पैकी एक नाही 35. आडगाव बाजार पंचायत समिती गण 6व्या फेरी अखेर अश्विनी बाळू दाभाडे 819, शर्मा उर्मिला रामनिवास 711, रेखाबाई कैलास खंडागळे 199, सुनीता भानुदास घुगे 849. इटोली पंचायत समिती गण 6व्या फेरी अखेर घुगे स्वाती पांडुरंग 1126, रंजना बालाजी सांगळे 2308, प्रियंका अमोल रगडे 146, वरील पैकी एक नाही 31.
गोगाव जिल्हा परिषद गट 6वे फेरी अखेर कृष्णकांत शिवाजीराव मोरे 3984, रवी बाबाराव मोरे 2797, पार्वतीबाई रानोजी भैरट 102, वरील पैकी एक नाही 49. गोगाव पंचायत समिती गण 6व्या फेरी अखेर विशाल कैलासराव मोरे 100, अश्रुबा मोहित अमृता मोहिते 1833, रामराव शेषराव उलगंडे 1425, हनुमान गुलाब जाधव 70, वरील पैकी एक नाही 35. बांधणी पंचायत समिती गण 6व्या फेरी अखेर सविता सुभाष जाधव 1959, दराडे सोनी माधव 1455, वरील पैकी एक नाही 55.